आज घरी पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी झटपट असा ढोकळ्याचा नाश्ता तयार केलेला आहे. हा ढोकळा अतिशय सॉफ्ट, स्पॉन्जी आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे. टेस्टी पण खूप छान होतो हा ढोकळा. रेसिपीला सुरुवात करूया. बाउलमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा साखर ॲड केलेली आहे, एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ ॲड करा. हळद अगदी एक पिंच एवढीच हळद घातलेली आहे आणि सायट्रिक ॲसिड अर्धा टीस्पून ॲड केलेला आहे. याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा कुकिंग ऑइल ॲड केलेला आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन मोजलं होतं त्याच वाटीने दोन कप इथे बेसन घेतलेलं आहे. पाण्याची आवश्यकता कमी जास्त होऊ शकते म्हणून सुरुवातीला एक कपच पाणी ॲड केलेलं आहे. आता थोडं थोडं करत बेसन ॲड करून विस्करने विस्क करून घेत गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि सगळं बेसन छान मिक्स करून गुठळ्या मोडल्या की आपल्याला हे बॅटर दहा मिनटं छान फेटायचं आहे. हे बॅ या बॅटरचं कलर आणि टेक्स्चर दोन्ही लाईट होतं तोपर्यंत आपल्याला हे फेटत राहायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी कमी पडलेलं आहे म्हणून मी अर्धा वाटी अजून पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे दीड वाटी पाणी आणि दोन वाटी बेसन असं एकंदरीत प्रमाण मी घेतलेलं आहे. आता याला दहा मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया रेस्ट करायला. तोपर्यंत आपण एका भांड्याला ज्याच्यामध्ये स्टीम करायचं आहे त्याला ग्रीस करून घेतलेलं आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत. त्या बॅटरमध्ये मी इथे लेमन इनो घेतलेला आहे. लेमन इनो घेतलं म्हणून सायट्रिक ॲसिड अर्धा टीस्पून घेतलेला आहे. पण रेग्युलर इनो असेल जे ब्ल्यू कलरचा पॅकेट येतं तर सायट्रिक ॲसिडचं प्रमाण वाढतं, म्हणजे three fourth teaspoon citric acid आपण ॲड करत असतो. तर कुठला इनो वापरतो त्यानुसार तुम्ही ॲड करू शकतात. आता याला छान आपल्याला फेटायचं आहे. बघू शकतात इनो ॲड केल्यानंतर हलक्याच हाताने फेटायचं आहे, पण छान मिक्स होईपर्यंत याचा कलर लाईट झालेला आहे, बॅटरसुद्धा अगदी लाईट झालेलं आहे. आता ज्या मोल्डला आपण ग्रीस करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे बॅटर आपण ट्रान्सफर करून घेऊया आणि याला आपल्याला स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. आता स्टीम करत असताना स्टीम जेव्हा आपण ठेवतो तर वीस मिनिटाच्या आधी आपल्याला झाकण उघडायचं नाही आहे, ही टीप लक्षात ठेवा. वीस ते पंचवीस मिनटं आरामात हा ढोकळा स्टीम होऊ द्यायचा आहे. आणि तोपर्यंत मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दीड वाटी साखर घेतली आणि याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हे आपल्याला ढोकळा सोक करण्यासाठी यूज होणार आहे. तर बघा पंचवीस मिनिटानंतर ढोकळा बेक झाला आहे, पण झाकणाला ढोकळा चिटकला म्हणून तो मधून ढोकळा असा निघाला, पण खूपच छान झाला आहे. सॉफ्ट टेक्स्चर अगदी हवं तसं झालेलं आहे आणि चवीला पण खूप सुंदर होतो हा ढोकळा. आता ढोकळा गरमच आहे, खरं तर थंड करून घ्यायला हवं, पण आता गेस्ट आलेले आहेत ऑलरेडी आणि मला घाई आहे, त्यामुळे मी पटापट याच्यावरती जे आपण शुगर सिरप केलेलं आहे ते मी टाकून घेतलेलं आहे आणि त्याला सोक होऊ देणार आहे दोन मिनटासाठी. आता इथे मी कट करते ढोकळा. बघू शकतात अगदी इझिली कट होतोय आणि अगदी सुंदर याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता पुन्हा शुगर सिरप उरलेलं मी टाकून घेणार आहे. ढोकळा अगदीच गरम आहे, तर शुगर सिरप पूर्णच लागणार आहे एवढं. जितकं तुम्ही शुगर सिरप ॲड कराल तितका ढोकळा छान सॉफ्ट आणि ज्यूसी बनतो. आता तडकासाठी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये आता राई ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं थोडंसं ॲड केलं आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि तीळ घालून घेतलेले आहेत. हा तडका आपण छान ढोकळ्यावरती पसरवून घेणार आहोत. इथपर्यंत रेसिपी बघितली असेल आणि आवडली असेल तर शेअर करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो तडका आहे तो छान सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे आणि मस्त रेडी झालेला आहे ढोकळा. तर हा मस्त एन्जॉय करा, खूप छान होतो. आणि जर तुमचा कधीच परफेक्ट झाला नसेल तर नक्कीच या रेसिपीने अगदीच परफेक्ट असा ढोकळा रेडी होतो. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा नक्की टाका. बाय.